एकदम कमी वेळेत झटपट तयार होणारे आणि भांड्याचा जास्तीचा पसारा न करता आज आपण मटण करणार आहोत. जास्तीचा मसाला न करता झटपट तयार होणारे मटण करायला लगेच सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वाद आपुलकीचा गावरान चव या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर मी आज इथे मटण बनवण्यासाठी 0.75 किलो मटण घेतलेले आहे. ते मटण स्वच्छ धुवून घेतले. तर भाजीसाठी लागणारा मसाला बनवण्यासाठी मी इथे खोबऱ्याचे काप, 2 चमचे भाजलेले तीळ, 2 इंच अद्रक आणि भरपूर अशा म्हणजे 20-25 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपली नेहमीची छोटी अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामधून खोबरे बारीक करून घेतले. नंतर त्यामध्ये भाजून घेतलेले 2-3 चमचे तीळ टाकून ते सुद्धा वाटून घेतले. खोबरे व तीळ वाटल्यानंतर त्यामध्ये घेतलेला लसूण आणि अद्रक टाकून पुन्हा एकदा आपण हे वाटण मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर या पद्धतीने हे मिश्रण एकदम बारीक असं आपलं वाटून तयार झालेलं आहे. धुवून ठेवलेल्या मटणामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आणि चवीप्रमाणे म्हणजेच मी इथे 2 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. सोबतच 2 चमचे घरकुल मटण मसाला यामध्ये मी टाकून घेत आहे. आपण जे खोबऱ्याचे वाटण तयार करून घेतलेले आहे ते सर्व वाटण यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. हे वाटण तयार करताना जे मी तीळ वापरलेले आहेत ते माझ्याकडे अगोदरच भाजून ठेवलेले होते. तुम्ही तीळ घेताना अवश्य भाजून घ्या. हाताच्या साहाय्याने आपण सर्व मसाला मटणाला व्यवस्थित असा लावून घेऊ. तर ही मटणाची भाजी बनवत असताना यामध्ये मी अजिबात कांद्याचा वापर केलेला नाही. या पद्धतीने केलेली भाजी एकदम कमी वेळेत आणि तेवढीच टेस्टी तयार होते. मटणाला सर्व मसाला लावून झाला तर मटण चिरत असताना ही चरबी मी एका बाजूला एका वाटीमध्ये काढून घेतलेली होती. तर आजची ही मटणाची भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत. कुकर गरम झाल्यानंतर यामध्ये मी 4 ते 5 चमचे तेल टाकून घेतले. आपण भाजीला डबल फोडणी देणार नाही आहोत, त्यामुळे मी सुरुवातीला संपूर्ण तेल वापरलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जी चरबी काढून ठेवलेली होती ती सुरुवातीला तळून घ्यायची. मीडियम टू लो गॅसवरती ही चरबी मी इथे तळून घेतलेली आहे. तर या पद्धतीने ही चरबी तळून झाली. चरबी तळून झाली की आपण जो मटणाला मसाला लावून ठेवलेले मटण होते ते यामध्ये सर्व टाकून घ्यायचे आहे. ही भाजी बनवत असताना लसूण खोबरे तळून अजिबात घेतलेले नाही, ते मटणाला लावून सर्व नंतर आपण पुन्हा ते मटण तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. 4 ते 5 मिनिट हे मटण मी असेच तेलामध्ये मिक्स करून घेत आहे. सर्व मटण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावरती आपण कुकरचे झाकण न ठेवता दुसरे खोलगट झाकण ठेवून त्यावरती मी इथे पाणी टाकून घेत आहे. तर मी वरती 1 ग्लास पाणी टाकलेले आहे. हे मटण असेच 10 मिनिट आपण शिजवून घ्यायचं आहे.
मी मधून मधून 2 वेळा याला चेक करून घेतलेले होते, कारण ते खाली चिटकायला नाही पाहिजे. तर 10 मिनिट तेलामध्ये हे मटण पूर्ण असे आपले वाफलून झालेले आहे. त्यानंतर यामध्ये जे वरती पाणी ठेवलेले होते ते सर्व 1 ग्लास पाणी मी या मटणामध्ये टाकून घेत आहे. मटण कुकरमध्ये फोडणी टाकल्यानंतर लगेचच पाणी टाकून झाकण लावले तर त्याची चव एवढी येत नाही, त्यामुळे या पद्धतीने सुरुवातीला 10 मिनिट हे मटण आपण वाफलून घेतलेलं आहे, म्हणजे संपूर्ण मसाल्यामध्ये मटण चांगले वाफलून निघते. तर कुकरला झाकण लावून मीडियम टू लो गॅसवरती आपण याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून हा आपण उघडून पाहायचा आहे. कुकरमधील हवा गेल्यानंतर मी याचे झाकण काढून पाहत आहे. तर आपले मटण व्यवस्थित असे शिजून तयार झालेले आहे. मटण शिजले का ते पाहण्यासाठी एक पीस बाजूला काढून थंड करून तो शिजला का तो पाहून घ्यावा. जर तुम्हाला मटण कच्चे आहे असे वाटले तर नंतर आणखीन एक शिट्टी काढून घेतली तरी चालेल, परंतु इथे आपले मटण शिजलेले आहे. मटणामध्ये आपल्याला अजून तिखट टाकून शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे कुकरमध्ये पूर्ण 100% मटण शिजवून घेऊ नका. तर पुन्हा गॅस चालू करून आपण कुकरमध्ये वरून गरम पाणी टाकणार आहोत. तर मी एका बाजूला पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतले. आता इथे आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढे आपण पाणी टाकून घेऊ शकतो. तर मी शिजलेल्या मटणामध्ये पुन्हा एकदा 1 ग्लास पाणी गरम करून टाकलेलं आहे. तर या पद्धतीने पाणी टाकून आपण सर्व मटण मिक्स करून घेऊ. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा गावरान चव या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. पाणी टाकल्यानंतर आपण 2 मिनिट ही भाजी शिजवून घेतली. त्यानंतर घरातील छोट्या मुलांसाठी मी इथे थोडी भाजी तिखट न टाकता काढून ठेवत आहे. या पद्धतीने केलेली मटणाची भाजी आपण एकाच वेळी घरातील लहानांना आणि मोठ्यांना सुद्धा करू शकतो. सुरुवातीला मटणामध्ये मी जेवढे 2 चमचे मीठ टाकलेलं आहे मला इथे तेवढं बरोबर पुरेसं झालेलं आहे. तुम्हाला इथे तुमच्या चवीप्रमाणे मीठ कमी अधिक लागू शकेल. मटणाला डबल फोडणी न टाकता आपण याच कुकरमध्ये नंतर चवीप्रमाणे तिखट टाकून घेत आहोत. म्हणजेच भाजीला डबल फोडणी देण्याची अजिबात गरज नाही. मी इथे 2 चमचे सोलापुरी काळं तिखट आणि 1 चमचा लाल चटणी घेतलेली आहे. तुम्ही इथे दररोज जे तिखट वापरता ते टाकून घेतलं तरी चालेल. तर मी तिखट आणि चटणी टाकल्यानंतर 10 मिनिटे ही भाजी शिजवून घेतलेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा 2 मिनिट भाजी शिजवून घेतली. तर या पद्धतीने इथे आपली झटपट अशी मटणाची रस्सा भाजी तयार झालेली आहे.
काळं तिखट आणि लाल तिखट भाजीमध्ये एकत्र टाकल्यामुळे भाजीला कलरसुद्धा खूप सुंदर येतो. तर या पद्धतीने झटपट आणि अगदी कमी वेळेमध्ये आज आपली इथे मटणाची भाजी तयार झालेली आहे. आमच्याकडे मटणाची भाजी ही ज्वारीच्या भाकरीसोबत फार आवडीने खातात. ही भाजी चपातीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा आणखीन छान लागते. आवडत असल्यास थोडे वरून लिंबू टाकून ही भाजी खायला टेस्टी होते. तर या पद्धतीने आजची आपण कमी वेळेत आणि कमी पसारा करता केलेली भाजी आवडली तर एक वेळा अवश्य करून पहा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.